कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पहाटे अचानक भूकंपाचे धक्के जाणवू लागल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पेण तालुक्यातील वरवणे, तिलोरे तर सुधागड तालुक्यातील महागाव परिसरातील देऊळवाडी, कलाकाराई, भोपायची वाडी, कवेलेवाडी येथे भूगर्भातील आवाज येऊन पहाटे 3 वाजता जमीन हादरली असा दावा स्थानिकांकडून करण्यात आला. यानंतर पेण तलाठी व पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल तसेच सुधागड तालुक्यातील पालीमधील तहसीलदार यांनी पहाटे घटनास्थळी जाऊन या जागेची पाहणी करून येथील ग्रामस्थांची माहिती घेतली. या धक्क्यात अद्याप कोणतीही नुकसान झालेले नसले तरी लोकांना काळजी घेण्याबाबत प्रशासनाकडून सूचना देण्यात आल्या आहेत. लवकरच भूगर्भ तज्ज्ञांकडून पाहणी करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे.
आमच्या डोंगरपट्टी भागात वरवणे गावात संपूर्ण भूकंपाचे हादरे म्हणजे रात्री साधारण एक 10:10 आणि एक त्याच्यानंतर 10:15ला आणि पुन्हा एक 10:30ला आणि मग एक आम्ही सर्व गावकरी जमा असताना आमच्या देवळाच्या शेडमध्ये एक 11:45 वाजता असा 4 हादरे रात्री बसले. परंतु त्या हादऱ्याची थोडी दखल घेता पोलीस प्रशासन आम्हाला भेट देऊन गेली व तलाठी साहेब भेट देऊन गेले. आणि आता नुकताच एक 5:30, 5:06 आणि 5:07 म्हणजे असा पहाटेच्या दरम्यान पुन्हा 3 हादरे बसले आणि त्या हादऱ्याने संपूर्ण गाव आमचा भयभीत झाला आहे. आणि संपूर्ण सुधागड तालुक्याचा डोंगरपट्टी भाग आणि पेण तालुक्याचा पंचक्रोशी भाग आमचा डोंगरपट्टी भाग यात भीतीचे वातावरण पसरलेले आहे की हे हादरे नक्की आहेत कसले याचा आम्ही प्रशासनाला शोध घेण्याचा विनंती करत आहोत. तर प्रशासनाने आमची विनंतीला दखल घेऊन प्रशासनाने त्याचा शोध घ्यावा की हे हादरे कशामुळे आज बसत आहेत इथेशी.